नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 17 जानेवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत 13 जानेवारी 2025ला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी झेड मोरह बोगद्याचे उद्घाटन केलेले आहे. तर प्रश्न काय आहे, तर हा जो काही टनेल आहे, बोगदा आहे, त्याची एकूण लांबी किती आहे, लेंथ किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक डी 6.5 किलोमीटर, 6.5 किलोमीटर एवढी त्या बोगद्याची एकूण लांबी आहे. आणि हा बोगदा कोणत्या ठिकाणी स्थित आहे? जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? डिसेंबर 2024 या महिन्यासाठी कोणत्या भारतीयाची ICC player of the month म्हणून निवड करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जसप्रीत बुमराह असं त्या आपल्या खेळाडूचं नाव आहे. त्या खेळाडूला या ठिकाणी डिसेंबर 2024 या महिन्यासाठी ICC player of the month म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आली. याच महिन्यामध्ये डिसेंबर 2024 साठी ICC महिला कॅटेगरीमधील ICC player of the month म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर ॲनाबेल सदरलँड असं त्यांचं नाव आहे. या महिला खेळाडू ऑस्ट्रेलिया देशाला बिलॉंग करतात. ठीक आहे, दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पुरुषांबद्दल आणि महिलांबद्दल. कधी कधी एक्झाममध्ये डायरेक्टली प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, आता हा जो काही पुरस्कार देण्यास सुरुवात झाली, अवॉर्ड देण्यास सुरुवात झाली ICC player of the month, बरोबर, याला सुरुवात केव्हापासून झाली? तर 2021 पासून. 2021 मध्ये सगळ्यात पहिल्यांदा हा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर जानेवारी 2021 मध्ये सर्वात पहिला पुरस्कार रिषभ पंत यांना देण्यात आला. याच वर्षी या ठिकाणी जानेवारी 2021 मध्ये महिला कॅटेगरीमध्ये सर्वात पहिला पुरस्कार या ठिकाणी शबनीम इस्माईल यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ज्या की या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दक्षिण आफ्रिकेच्या कोण आहेत? महिला खेळाडू आहेत. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. नवाफ सलाम यांची अलीकडेच कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून निवड करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लेबनॉन नावाचा एक देश आहे, त्या देशाचे नवीन प्राईम मिनिस्टर, नवीन पंतप्रधान म्हणून या ठिकाणी नवाफ सलाम यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे या ठिकाणी देश आणि त्या देशाचे बदलण्यात आलेले पंतप्रधानाबद्दल. तर लगेच काय करूया, 2024-25 मध्ये लेटेस्ट जे काही वेगवेगळ्या देशांचे जे काही पंतप्रधान नियुक्त करण्यात आलेले आहेत, निवडण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, जपानचे आहेत नवीन पंतप्रधान शिगेरू इशिबा, थायलंडचे आहेत पायतोगटार्न शिनावात्रा, जॉर्डनचे आहेत जाफर हसन, श्रीलंकेचे आहेत हरिनी अमरसूर्या, मालीचे आहेत अब्दुल्लाह मैगा, सिरियाचे आहेत मोहम्मद अल बशीर, फ्रान्सचे आहेत फ्रेंको इस बायरू, आईसलँडचे आहेत क्रिस्टन फ्रॉस्टॅडोटीर, टोंगाचे आहेत एसाके वालू एके, कॅनडाचे आहेत अनिता आनंद आणि लेबनॉनचे आपण आत्ताच पाहिले नवाफ सलाम असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महत्त्वाचा आहे, विचारला जाणार. सीडॉटने wide band spectrum sensor ASIC chip विकसित करण्यासाठी कोणत्या संस्थांसोबत करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी IIT Jammu आणि IIT मंडी. कोणासोबत? IIT Jammu आणि IIT मंडीसोबत या ठिकाणी या दोन संस्थांसोबत करार करण्यात आलेला आहे. कशासाठी? तर या ठिकाणी लिहून घ्या, ब्रॉडबँड आणि मोबाईल सेवा परवडणारी बनवणे या उद्देशाने या ठिकाणी या संस्थांसोबत करार करण्यात आलेला आहे. कोणी? तर सी डॉटने. कशासाठी? तर wide band spectrum sensor ASIC chip विकसित करण्यासाठी. पर्याय क्रमांक बी IIT Jammu आणि IIT मंडी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवा. अलीकडेच 50व्या क्रमांकाच्या राष्ट्रीय ज्युनियर कबड्डी स्पर्धेमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, हरियाणा हा 1 नंबरला आहे, 2 नंबरला आहे उत्तराखंड आणि 3 नंबरला आहे राजस्थान. जर तुम्हाला या ठिकाणी पदकांमध्ये सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलं आहे हरियाणाने, रौप्य पदक जिंकलं आहे उत्तराखंडने आणि कांस्य पदक जिंकलं आहे राजस्थानने. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. 50व्या क्रमांकाची ही स्पर्धा होती, राष्ट्रीय ज्युनियर कबड्डी स्पर्धा होती, ज्याच्यामध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे हरियाणाने. लगेच बाकीच्या ज्या काही लेटेस्ट जे काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, दुलीप ट्रॉफी 2024चं विजेतेपद भारत ए या गटाने जिंकलं. आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप भारताने कांस्य पदक जिंकलं. इमर्जिंग आशिया कप 2024 अफगाणिस्तानने जिंकलं. चौथ्या आणि अंतिम T20चं विजेतेपद भारताने जिंकलं. 14व्या Hockey India Senior National Championship 2024चं विजेतेपद ओडिसाने जिंकलं. हॉकीमधील महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी भारताने जिंकली. बिली जीन किंग कप 2024 इटलीने जिंकलं. F1 world championship 2024 max वर्स्टापेनने जिंकली. 2024 ACC Under 19 Asia Cup बांगलादेशने जिंकलं आणि 50व्या राष्ट्रीय ज्युनियर कबड्डीमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे हरियाणाने. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. भारत 2026 हे वर्ष कोणत्या देशासोबत संस्कृती, पर्यटन, आर्टिफिशियल इंटेलिजन्स साजरे करण्यासाठी दुहेरी वर्ष म्हणून साजरे करणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी स्पेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, भारत 2026 हे वर्ष स्पेन या देशासोबत संस्कृती, पर्यटन, AI साजरे करण्यासाठी दुहेरी वर्ष म्हणून साजरा करणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. सध्या भारत आणि स्पेनमध्ये USD 10 अब्ज डॉलरचा या ठिकाणी वार्षिक व्यापार आहे, ज्यामध्ये रेल्वे, स्वच्छ तंत्रज्ञान, ड्रोन आणि अंतराळ संशोधन यासारख्या क्षेत्रांमध्ये सहकार्याचा समावेश आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतात. पुढचा प्रश्न, 6व्या नंबरचा प्रश्न लिहून घ्या. छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दरवर्षी या ठिकाणी 16 जानेवारीला आपण आपल्या या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस म्हणून आपण साजरा करतो. यांच्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की एक्झामला ऑलरेडी विचारण्यात आलेल्या आहेत, लिहून घ्या. पुरंदर किल्ल्यावरती 14 मे 1657 साली छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. दुसरा पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती म्हणून यांची ओळख आहे. तिसरा पॉईंट, शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 9 महिन्यांनी छत्रपती संभाजी महाराज गादीवर विराजमान झाले. महाराष्ट्रातील रायगड किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक 16 जानेवारी 1681 साली झाला. चौथा पॉईंट, छत्रपती संभाजी महाराज यांच्या मेहुण्याने यांच्याशी गद्दारी केली आणि महाराज या ठिकाणी पकडले गेले होते. त्यांनी अत्याचाराविरुद्ध धैर्याने या ठिकाणी लढा दिला होता. शेवटी आपल्या महाराजांचा 11 मार्च 1679 रोजी त्यांना या ठिकाणी वीरमरण प्राप्त झालेलं आहे. शेवटचा पॉईंट, छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण, नायिका भेद, नखशिख आणि सात सतक हे वेगवेगळे ग्रंथ देखील या ठिकाणी लिहिलेले आहेत, ज्याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. भारतीय चित्रपट सृष्टीतील योगदानाबद्दल सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अपर्णा सेन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अपर्णा सेन असं त्यांचं नाव आहे. भारतीय चित्रपट सृष्टीतील त्यांच्या योगदानाबद्दल या ठिकाणी सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. लगेच बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत त्यांच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारतीय चित्रपट सृष्टीतील सर्वात यशस्वी चित्रपट स्टार म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड पुरस्कार देण्यात आलेला आहे चिरंजीवी यांना. आयफा पुरस्कार 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार शाहरुख खान यांना. दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्कार लक्ष्मण श्रेष्ठ यांना. विष्णुदास भावे गौरव पदक 2024 सुहासिनी जोशी यांना. मध्य प्रदेश सरकारचा किशोर कुमार सन्मान 2023 राजकुमार हिरानी यांना. IAF जागतिक अंतराळ पुरस्कार एस सोमनाथ यांना. फिजी देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार 2024 श्री श्री रविशंकर यांना. 2024चा बुकर पुरस्कार सामंथा हार्वे यांना.
इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2023ने डॅनियल बरेनबोईन आणि अली अबू अवाद यांना सन्मानित करण्यात आलं. JCB पुरस्कार साहित्य 2024साठी उपमन्यू चॅटर्जी यांना देण्यात आला आणि 2024साठी फाबा जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना देण्यात आला. पुढचा प्रश्न, भारताने यशस्वीपणे घेतलेल्या स्वदेशी बनावटीच्या तिसऱ्या पिढीचा रणगाडा विरोधी मार्गदर्शित क्षेपणास्त्राचे नाव काय आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नाग मार्क 2. काय आहे? नाग मार्क 2. हे काय आहे? तर भारताने यशस्वीपणे घेतलेल्या स्वदेशी बनावटीच्या तिसऱ्या पिढीच्या रणगाडा विरोधी मार्गदर्शित क्षेपणास्त्राचे नाव आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. संरक्षण मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार हे तिसऱ्या पिढीचे थर्ड जनरेशनचे anti tank fire and forget guided missile आहे. दुसरा पॉईंट, क्षेपणास्त्राने चाचण्यांदरम्यान जास्तीत जास्त आणि किमान श्रेणीतील लक्ष्ये अचूकपणे नष्ट करून त्याच्या फायरिंग क्षमतेचे प्रमाणीकरण करून त्याची अचूकता या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि हे जे काही नाग मार्क 2 आहे हे विकसित कोणी केलं आहे? तर DRDOने. DRDO फुल फॉर्म आहे defence research and development organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. स्थापना झाली 1958ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय आहे संरक्षण मंत्रालय. पाहूया पुढचा प्रश्न, 10वा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोठे सुरू झालेला आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपल्या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी 10व्या क्रमांकाचा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपल्या महाराष्ट्राबद्दल लगेच रिव्हिजन करूया. स्थापना झाली 1 मे 1960ला. याच दिवशी या ठिकाणी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रशांत कुमार सिंह यांची कोणत्या राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मणिपूर या राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे प्रशांत कुमार सिंह यांची. मला फक्त कमेंट करून सांगा आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे, त्यांचं नाव काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत मणिपूरबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 21 जानेवारी 1972ला. मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग, राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला आणि राजधानी आहे इम्फाळ. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत किबुल लामजाओ आणि सिरोही आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत खुगा आणि टिपई मुख. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, गृह मंत्रालयाने CISFला बळ देण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून किती नवीन बटालियन तयार करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, एकूण या ठिकाणी 2 बटालियन तयार करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. वाढत्या सुरक्षा मागण्या पूर्ण करण्यासाठी CISFची क्षमता वाढवण्याचा आणि गंभीर पायाभूत सुविधा आणि प्रमुख प्रतिष्ठानांमध्ये अंतर्गत सुरक्षा मजबूत करण्याचा या विस्ताराचा प्रयत्न आहे. CISF बटालियनची एकूण संख्या 13 वरून आता 15 होणार आहे आणि नव्याने मंजूर झालेल्या प्रत्येक बटालियनमध्ये 1025 कर्मचारी नियुक्त असणार आहेत. ठीक आहे, पाहूया शेवटचा प्रश्न. 15 जानेवारी 2025 रोजी भारतीय हवामान खातं, ज्याला आपण बोलतो इंडिया मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, या खात्याने टिंबटिंब वर्ष पूर्ण केलेले आहेत. तर तब्बल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 150 वर्ष या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत इंडिया मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने, म्हणजेच भारतीय हवाई खात्याने, ज्याची निर्मिती 15 जानेवारी 1875 झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. वर्तमानमधील हवामानशास्त्र महासंचालक आहेत मृत्युंजय महापात्रा. केंद्रीय भूविज्ञान मंत्री आहेत डॉक्टर जितेंद्र सिंह. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. नरेंद्र मोदी यांच्याद्वारे नुकतेच या दिवसानिमित्त मिशन मौसम लॉन्च करण्यात आलं, ज्याचा उद्देश भारताला हवामानासाठी सज्ज आणि हवामान स्मार्ट राष्ट्र बनवणे हा याचा मागचा मेन मुख्य उद्देश होता. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताची एकूण अक्षय ऊर्जा क्षमता टिंबटिंबवरती पोहोचलेली आहे. 409 गिगावॉट, 209 गिगावॉट, 310 गिगावॉट की 459 गिगावॉट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबरी द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस, 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस, 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?